हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर काल संकष्टी झाली, आज आहे मार्गशीर्षमधला तिसरा गुरुवार. आज पूजा झाली आहे, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. तर गाईज, तुम्हाला कॉम्पिटिशनचा व्हिडिओ कसा वाटला? छान होता ना? तर आता असंच तुम्हाला नेहमी बघायला भेटतीलच माझे कॉम्पिटिशन्स जर आल्या तर तिथले व्हिडिओ. आणि आज तिसरा गुरुवार आहे, तर माझ्याकडे आज संध्याकाळी मी सगळ्या बायकांना हळदी कुंकू करणार आहे. तर कोण कोण येणार आहे ते तुम्हाला मी दाखवेनच आणि आजची पूजा मी मांडली कशी तेही दाखवते. तर चला, आजच्या दिवसभराचं रुटीन मी तुमच्याबरोबर मी शेअर करेन, तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज, तुम्ही पूजा बघितली, माझी पूजा झाली आहे. आता माझा तर उपवास आहे. ह्या लोकांना सगळ्या तिघांना आता मी चपातीचं पीठ मळलं आहे, कारण काल संकष्टी होती, काल पण वरण भात भाजी होतं, तर त्याच्यातलंच उरलेलं होतं. डाळ आहे, हे बघा, ह्याच्यात डाळ आहे आणि ह्याच्यात वाटाण्याची भाजी आहे. सो आता काय भाजी बनवणार नाही, कारण पुन्हा संध्याकाळी नैवेद्य दाखवायचं आहे, तर ते परत डबल डबल होणार. सो त्यामुळे आता ह्यांना बोलली फक्त तुमच्यासाठी चपात्या बनवते, चपातीबरोबर हाय ते कालचं सगळं संपवा, तुम्हाला संध्याकाळी नैवेद्यासाठी नवीन बनवायलाच लागणार असं आहे. तर आता मी चपात्या करून घेते. धैर्याला आज सुट्टी आहे, कारण धैर्याची पिकनिक गेली आहे स्कूलमधनं, सो आज तो गेला नाही आहे. पेढा आणि गाईज माझी ट्रॉफी कालची कॉम्पिटिशनची. आज जाम थकवा आलाय. वाजले किती बघा, तुम्हाला दाखवते. 12, 11:45 वाजले. सगळं आरामात चालू आहे. आणि त्याला धैर्याला जेव्हा सुट्टी असते ना तेव्हा असंच असतं माझं, आरामात उठायचं, सगळं व्यवस्थित आरामात. नेहमी माझे 2 गुरुवार लवकर पूजा होत होती, आजची पूजा माझी 10 वाजता झाली. तर चला आता आवरते, परत संध्याकाळी उठून जेवण काय बनवणार ते तुम्हाला दाखवेन. परत सगळ्या बायकांना बोलवायचं पण आहे. आणि हा, तुम्हाला असं वाटत असेल आजचं तिसरा गुरुवारी मी हळदी कुंकू करते, ॲक्च्युली का करते माहिती आहे, <clears throat> last गुरुवार तुम्हाला माहिती आहे आपल्या बायकांचे प्रॉब्लेम्स. सो जर भेटला तर मी पुन्हा 5 बायकांना बोलून हळदी कुंकू करणारच आहे. पण कशाला रिस्क घ्या, मला आता एवढे मी मार्गशीर्ष करते एकटी, तर नाही जर भेटला गुरुवार तर काय करू, म्हणून ह्या गुरुवारी तिची इच्छा असेल तर माझ्या हातनं करून घ्यायची. तर मी पुढचा गुरुवारही, लास्ट जो गुरुवार आहे तोही मी 5 बायकांना बोलून तरी का होईना हळदी कुंकू करेनच. पण आजचा गुरुवार मी नाही सोडणार, आजच्या गुरुवारी पण करणारच आहे, असं आहे. तर मी भटजींना विचारलं तर ते बोलले की काही नाही, चालेल, जर तुम्हाला नाही भेटला तर कोणाच्या दुसऱ्यांच्या हातून पूजा मांडून तुम्ही उद्यापन करू शकता, असं आहे. आपल्या मनात काय नको म्हणून विचारलेलं बरं, ठीक आहे. तर असं आहे ना, तर तुम्हाला वाटेल की अरे ही आता का हळदी कुंकू करते तिसऱ्या गुरुवारी, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर चला आता कामावरती चपात्या करून घेते, मग ह्या लोकांना जेवायला वाढून थोडा वेळ झोपेन, आराम करेन आणि मग संध्याकाळची तयारी. गाईज माझा अवतार बघा, झोपून उठली आहे आणि आता जेवण बनवायला घेते. मटर पनीरची भाजी बनवणार आहे आणि पुऱ्या करणार आहे. तर गोडसाठी बघू, नाहीतर पुन्हा श्रीखंड आणेन, पुऱ्या आहेतच, कारण आमच्याकडे गोड खायला कोण मागत नाही, असं आहे. तुम्हाला मी दाखवते, माझी अर्धी तयारी झाली आहे. मटर पनीरची रेसिपी तुम्हाला येईल, एकदम सोप्या सोप्या पद्धतीने आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मटर पनीरची रेसिपी शेअर करेन. तर बघा माझी तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा सगळं असं गॅस चालू आहे, आता मी करायला घेते. तर चला, पुरी भाजी म्हणजे मटर पनीरची भाजी झाली तर तुम्हाला मी दाखवेन आणि मग तयारी करायला घेणार आहे संध्याकाळची. आजची मी बाहेरची रांगोळी काढली ती तुम्हाला दाखवली नाही, तर दाखवते थांबा. हे बघा, आणि तुळशीच्या इकडची. तर गाईज माझी भाजी रेडी झालेली आहे. मटर पनीर किती टेस्टी दिसते बघा. याची रेसिपी तुम्हाला येईलच, तुम्हाला मी सांगितलं होतं. तर आता मी भाजी काढून ठेवते आणि एका साईडला तर तेल गरम करत ठेवले, कारण पुऱ्या करायच्या आहेत, पुऱ्या करून घेते. तर चला, पुऱ्या रेडी आहेत. इथे मटरची भाजी पण रेडी आहे, मटर पनीर. इथे पप्पांना चहा ठेवला आहे, रेडी व्हायला जाते. आणि गाईज आजच्या मार्गशीसाठी हळदी कुंकासाठी मी स्पेशल मीशोवरनं ना साडी मागवलेली, मी तुम्हाला दाखवते. तर आता मी तयारी करायला चालली आहे. सो रेडी झाल्यावर मी तुम्हाला दाखवेन साडी. तर चला, गाईज, माझी तयारी झाली आहे. मी आता हळदी कुंकाची फुलं बिलं केळी सगळी बाहेर ठेवली आहेत हॉलमध्ये, मी तुम्हाला दाखवते. आणि आता मी नैवेद्य करणार आहे आणि बाहेर दिवाबत्ती करणार आहे. तर त्याआधी तुम्हाला मी माझी साडी दाखवते, जी मी बोललेली हळदी कुंकाला मार्गशीर्ष महिन्यात मी घेतली आहे, तर तुम्हाला दाखवते. तर बघा, कॉटनची साडी आहे, एकदम छान सॉफ्ट एकदम कपडा आहे बघा. पण या साडीमध्ये स्पेशालिटी काय आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, हा देवीचा असं छान मुखवटा आहे, म्हणजे फेस असं केलेलं आहे. सो याच्यासाठी मी ही साडी घेतली आहे हळदी कुंकासाठी. आणि मला आज ह्याची घडी मोडायची होती. तर अशी छान असं, आणि हे वर्क केलेलं ब्लाऊज हे ह्याच्यावरचं नाहीये, ह्याच्यावरती सेम रनिंगचं ब्लाऊज आहे. तर कोणाला लिंक हवी असेल या साडीची तर मला नक्की सांगा, मिशोवरनं घेतलेली आहे. तर मी तुम्हाला सांगेन की तिला घेतली काय. तर माझी साडी कशी वाटली? मस्त ना? तर चला आता मी पूजा करून घेते आणि नैवेद्य दाखवते. तर गाईज बघा, माझा नैवेद्य पण रेडी झालेला आहे आणि पूजा पण झाली आहे. मला दाखवते, धूप दाखवलंय घरात, असं मांडलंय. इथे मी गुलाबाची फुलं आणि केळीचं ठेवलेलं आहे. आणि लोकांना चहा देऊन घरामध्ये बाहेर पण लाइटिंग लावले, बाहेर दिवा लावलेत, तुळशीमध्ये पण लावलाय, दाखवते तुम्हाला. तर झालेला आहे. इकडे पण दिवाबत्ती केली आहे. सो गाईज, माझी पूजा झालेली आहे, दिवाबत्ती झाली आहे, सगळं काम आटपलेलं आहे. एकदम भारी वाटतं ना, धूप दाखवलंय घरामध्ये, सो त्यामुळे एकदम छान वाटतं. तर मी आता सगळ्यांना बोलवते, आमच्या इकडच्या शेजारच्या बायका आहेत त्यांना.
एकादशी आली आहे ना?
ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमः.
वो मुझे अगला है ना वो बोले कि ये भी कर सकते हैं और अगला वाला है ना, वो मिलेगा ना तो तुला डायरेक्ट आलीस वाटतं. बाजार. एकदम भारी झाली, एकदम रडेल.
ॐ धनप्रदाय नमः.
रडवलेली एक्सरसाइज.
ॐ विश्वजनन्यै नमो
बाई, तुमचं ते निर्लज्ज उद्या मला
कोणाला?
थांब जरा पाणी.
तू तिला कशाला सवाल जवाब देशील? पण ती कोण आहे सवाल जवाब? मला बोलव, मला बोलव.
तिला आता सांगितले.
अशीच यशस्वी नाही, असंच पार्टिसिपेट कर, त्याच्यातच यशस्वी हो.
एवढा खंबीर नवरा पाठीशी उभा असताना तुला.
काय बोलते?
तर गाईज, बाबा मी बघ कसली आबाबाई झाली. तर गाईज, सगळेजण येऊन गेलेत. आता कल्याणी आणि मोनिकाच राहिली आहे यायची हळदी कुंकवाला. तर त्यांची वाट बघते आणि तिथपर्यंत आता मी पप्पांना जेवायला वाढते आणि मीही आता उपवास सोडून घेणार आहे. तर चला, पप्पांना जेवायला वाढून घेते आधी. गाईज, मोनिका आली.
मला आंबाबाई केली तुम्ही.
तू मी बघ काय झाली आहे. मोनिका येऊन गेले. कल्याणी आज आमच्या म्हणजे आईकडे पण जेवण मुलींना, लहान मुलींना घालणार आहे. तर तिथे कल्याणीच्या घरी पण सगळ्या लहान मुली आलेल्या आहेत आमच्या आईकडे वरती. तर ती बोली मी नंतर येईन. सो मी आता मला खूप भूक लागली, मी उपवास सोडून घेते. आता ती एकटीच राहिली तर नंतर, कारण पुढच्या गुरुवारी आई बोलत होती एकादशी आहे, सो त्या दिवशी जेवण घालू शकत नाही, तर त्यामुळे ह्या तिसऱ्या गुरुवारी ती लोकं जेवण घालतात. म्हणून मग मी आता जेवून घेते. मग कल्याणी आल्यावर कल्याणीला हळदी कुंकू करूया. तर चला, येस, आजचा vlog तिसऱ्या गुरुवारचा कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.